हॅलो.
दादा आलेले.
अगतम स्वागतम सुस्वागतम.
माऊली, पुढे जावा सगळे, चला.
फलटणच्या ऐतिहासिक अशा पावनभूमीमध्ये फलटण शहर भारतीय जनता पार्टी व माऊली फाउंडेशन तर्फे आयोजित कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या फलटण तालुक्याचे धडाडचे नेते, माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा दादा, त्याचबरोबर आपल्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सचिनदादा पाटील आणि सर्व सन्माननीय अतिथी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं सहर्ष स्वागत करायचं आहे. अगतम स्वागतम सुस्वागतम. खऱ्या अर्थानं बाणगंगेच्या तीरावरती ऐतिहासिक अशा पवित्र ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि मंचकाच्या दिशेने आगमन होत आहे माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि आपल्या फलटणचे सुपुत्र आदरणीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा दादा, त्याचबरोबर नवनिर्वाचित आमदार सचिन दादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत होत आहे आदरणीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा दादा, आमदार आदरणीय सचिनजी पाटील, त्याचबरोबर जयकुमारजी शिंदे साहेब, त्याचबरोबर सुधीरजी ऐवळे, रणजितसिंह भोसले, अजयजी माळवे, त्याचबरोबर शिंदे साहेब, चोरमले साहेब यांच्यासह सर्व सन्माननीय.